बघू शकतात सारासाठी आज आई मकर संक्रांतीच्या दिवशी करू राहिलेलं आहे बघा. मिरच्या खोबरं गरम जेणेकरून जास्त लाल परतून द्यायचं आहे अशा पद्धतीने एकदम चुलीवरती चालू आहे हा स्वयंपाक. आणि इथे आपण पाच सहा कांदे भाजून घेतलेले आहे बघा. आता हळद टाकलेले आहे, त्याच्यानंतर गावठी कोथिंबीर टाकण्यात येणारच आहे बघा. गावठी कोथिंबीर पण टाकलेली आहे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे जास्त भुजून आणि गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे कांदे बघा, एकदम पाच कांदे चांगले लाल परतून दिलेले आहे, काळे होऊन दिले आहे आणि भाजी एकदम स्वादिष्ट होणार आहे बघा साराची. हे बघा तेल टाकायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा तेल टाकायला असेल तर नका टाकू, पण थोडं कमी तेलाचे असेल तरी चालेल. पण आईने टेक टाकलेलं आहे आता जवळजवळ अर्धे वगैरे तेल. हे बघा आता व्यवस्थितपणे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता ते खाली घ्यायचं आहे आपल्याला प्लेटमध्ये. बघा सगळ्या मिरच्या होत्या त्या परतून घेतलेल्या आहे व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर लगेचच कांदे टाकून टाकले आहे. कांद्यानी भाजी मस्त होते. ही काळी भाजी होणार आहे आपली साराची. हे बघा व्यवस्थितपणे घेतलेले आहे कांदे व्यवस्थित लाल भाजून मस्तपैकी. आता ते काढून घ्यायचं काम चालू आहे तव्यावरतून. बघा आता सर्व साहित्य आई मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे आणि व्यवस्थितपणे ते बारीक करून आणणार आहे. हे बघा आता आपली तेल टाकून कढईमध्ये साराची तयारी चालू झालेली आहे. जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकायचं आहे घरातील मेंबरनुसार करा तुम्ही. हे बघा आता कढीपत्ता टाकलेला आहे तेलामध्ये आणि हा मसाला आहे. कोणता मसाला आहे?
काळा.
काळा मसाला आहे हा. काळा मसाला टाकलेला आहे जेणेकरून आता आपली भाजी चांगली चव येणार पाहिजे ना साराला. हे बघा आपण इथे मिक्सर मधून बारीक करून आणलेला आहे. आता सर्व साहित्य टाकलेलं आहे. व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे बघा. आई तसं हलवत तसं. सुगंध खूपच छान सुटलेला आहे भाजीचा आता साराचा. काळा मसाला टाकल्यामुळे तर खूपच छान वास येतोय आता. हे बघा आता त्याच्यामध्ये आईने डाळीचं पाणी ओतलेलं आहे. काही लोक चांगलं वाटतात पण डाळीचं पाणी सुद्धा चांगलंच आहे, जेणेकरून त्याच्यात सुद्धा ते काही असतात ना ताकद, ती सुद्धा ते डाळीतून आपण आता याच्या सारामध्ये ओतलेले आहे पाणी ते. आणि आता मस मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून आहे बघा अजून वाढू राहिले.
हे बघा, आता घरातील माणसं जास्त पदार्थ खाणार आहे म्हणून आता थोडंसं साराचं का होणार आहे आपली भाजी, एकदम चांगलं सार होणार आहे हा. बघत राहा. आणि आता जवळजवळ आता हा आपल्याला चुलीवरती पाच दहा मिनटं चांगला व्यवस्थित उकळी येईपर्यंत शिजून द्यायचं, म्हणजे उकळून द्यायचं, जेणेकरून पा आपला हा सार चांगला लागला पाहिजे खायला पण. हे बघा किती घट्ट पण झालाय आणि तरी पण आलेले आहे त्याला. हे बघा खालून चुलीवरून मोकार जाळ चालू झालेला आहे. बघा आपली साराला उकळलेली आहे, आलेली आहे मस्तपैकी. मसाला टाकल्यामुळे तरी पण जास्त चांगली दिसते. असा सार तुम्ही पण बनवू शकतात. जर बनवला असेल तर संक्रांत दिवशी कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.